नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchen मध्ये. आज आपण करतोय नाचणीचा कुरकुरीत असा डोसा. हा इन्स्टंट डोसा नाही आहे, ज्याप्रमाणे आपण पीठ आंबवून डोसा करतो तसा डोसा हा आहे. याच्यामध्ये तांदूळ किंवा रवा किंवा खाण्याच्या सोड्याचा वापर केलेला नाही आहे, त्यामुळं अतिशय पौष्टिक आहे. चला तर मग लगेच करायला घेऊ. याकरता अर्धा कप उडीद डाळ घेतलेली आहे. उडीद डाळ पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर याच्यामध्ये पाणी घालून डाळ भिजत ठेवायची आहे. दुसऱ्या एका बाउलमध्ये उडीद डाळीच्या दुप्पट म्हणजे अर्धा अर्धा कप 2 वेळा असं 1 कप नाचणी घेतलेली आहे. नाचणी 2 ते 3 वेळा चोळून स्वच्छ धुवून घ्यायची. उडीद डाळ आणि नाचणी दोन्ही वेगळी वेगळी सेपरेट अशी भिजत ठेवायची आहे. याच्यामध्ये पाणी घालून कमीत कमी 7 ते 8 तास चांगलं भिजवून घ्यायचं. हे बघा, भिजल्यानंतर उडीद डाळ छान अशी फुगली आहे. पहिल्यांदा उडीद डाळ जी आहे ती सगळी मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटायला काढली. डाळ निथळून पाणी न घालता पहिल्यांदा वाटून घ्या, असं फिरवून घ्या. त्यानंतर अगदी गरज पडेल तेवढं थोडंसंच पाणी याच्यामध्ये घालून डाळ छान फेसाळ बारीक अशी वाटून घ्यायची आहे. हे बघा, डाळ अशी छान बारीक अशी वाटून घेतली. त्यानंतर नाचणी जी आहे तीसुद्धा पाण्यातून अशी झारीनं व्यवस्थित निथळून मिक्सरच्या भांड्यात वाटायला काढली. 1 कपच नाचणी असल्यामुळं मिक्सरचं मोठं भांडं जर का वापरलं तर त्याच्यात एकदाच तुम्ही हे वाटून घेऊ शकता. नाचणी भिजलेली असल्यामुळं पाण्याचा भरपूर असा अंश असतो. सुरुवातीला पाणी न घालता चांगलं बारीक असं फिरवून घ्यायचं. त्यानंतर याच्यामध्ये थोडंसंच म्हणजे अर्धा कप पाणी घातलं आणि पुन्हा छान बारीक असं फिरवून घ्या. याप्रमाणे नाचणी जी आहे ती जमेल तितकी चांगली बारीक अशी वाटून घ्यायची. त्यानंतर हे पीठ जे आहे ते असंच उडदाच्या पिठामध्ये न मिक्स करता काय करायचं, ही याप्रमाणे पुरणाची जाड अशी चाळणी घेतलेली आहे. खूप बारीक अशी चाळणी नाही आहे. याच्यामध्ये हे जे पीठ आहे ते काढलं. त्यानं जे नाचणीचं पीठ आहे ते असं गाळून घ्यायचं आहे. त्याचं कारण सांगते बघा, जेव्हा आपण अख्खी नाचणी भिजवतो तेव्हा वाटल्यानंतर त्याच्यामध्ये खूप जास्त असं कोंड्याचं प्रमाण असतं आणि तो जर का पूर्णपणे तसाच ठेवला तर काय होतं, आणि डोसा खाताना जर का कोंड्याचं प्रमाण खूप जास्त असलं तर खाताना टाळायला सोललं जाऊ शकतं. जरी आपण हे चाळून घेतोय तरीसुद्धा चाळणी जाड असल्यामुळं बऱ्यापैकी कोंडा जो आहे तो पिठामध्ये उतरतो. असं होत नाही की आपण पूर्णपणेच फायबर काढून टाकलंय. तरीसुद्धा जर का तुम्हाला फायबर काढून टाकायचं नसेल तर बारीक वाटून तसंही न चाळता तुम्ही घेऊ शकता. पण घरामध्ये लहान मुलं असतात खाणारी, वयस्कर मंडळी असतात, तर त्यांच्या दृष्टीनं याप्रमाणे जर का नाचणीचं पीठ जे आहे ते गाळून घेतलं तर बरं पडतं. थोडंसं पाणी घालून कोंडा स्वच्छ धुवून मग तो घट्ट पिळून बाजूला काढून टाकला.
हे बघा, याप्रमाणे आपलं पीठ जे आहे ते वाटून गाळून तयार आहे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. खूप पातळ होणार नाही याकरता पाणी खूप जास्त वापरू नका. आता हे जे पीठ आहे ते झाकून 4 ते 5 तास आंबण्यासाठी ठेवून द्यायचं. आपल्या डाळ तांदळाच्या पिठाप्रमाणे खूप जास्त वेळ याला आंबवून घ्यायचं नाही आहे, कारण काय होतं, नाचणी लवकर आंबते, त्याच्यामुळं जास्त वेळ जर का आंबवलं तर पीठ आंबट होऊ शकतं. रात्रभर जर का ठेवायचं असेल तर सकाळी पीठ आंबल्यानंतर ते फ्रीजमध्ये ठेवून द्या, म्हणजे मग आंबण्याची जी प्रोसेस आहे ती स्टॉप होते. हे बघा, सकाळी हे जे पीठ आहे ते असं छान फुगलेलं आहे. नाचणीमुळं ब्राऊन असा कलर या पिठाला येतो. चवीनुसार मीठ याच्यामध्ये घातलं आणि हे छान असं एकसारखं फेटून घ्या. बिडाच्या तव्यावर याचे जे डोसे आहे ते करून घेणार आहे. तवा गरम करून याला टिश्यू पेपरनं असं तेल पुसून घेतलं. हलक्या हातानं पळी एकाच दिशेनं फिरवून याचा हा असा डोसा तयार करून घेतला. तवासारखा व्यवस्थित सेट झालेला असेल, मुरलेला असेल तर छान पातळ असे डोसे तव्यावर तुम्ही करू शकता. कडेनं आणि वरून भरपूर साजूक तूप सोडायचं किंवा बटर सोडायचं. त्यानंतर झाकण घालून मध्यम आचेवर 1-2 मिनिटं डोसा जो आहे तो वाफवून घ्यायचा. हे बघा, छान असा खरपूस भाजला गेला की आपला नाचणीचा डोसा जो आहे तो तव्यापासून आरामात सुटतो. हे बघा, आपल्या नेहमीच्या डोशांप्रमाणेच छान कुरकुरीत असे नाचणीचे डोसेसुद्धा करता येतात. थोडासा मऊ असा डोसा हवा असेल तर जाडसर असा डोसा करून घेऊ शकता. पिठाची कन्सिस्टन्सी जर का खूप घट्ट वाटली तर थोडंसं पाणी घाला. त्याचप्रमाणे प्रत्येक वेळी डोसा करताना पीठ तळापासून चांगलं हलवून घ्यायचं. हे बघा, अगदी कुरकुरीत असा हा डोसा होतो. पुढच्या पिठाचे सुद्धा याचप्रमाणे तुम्ही डोसे करून घेऊ शकता. 3 ते 4 जणांना पुरेसं असं हे प्रमाण आहे. डोशासोबत खाण्यासाठी जी चटणी केली आहे त्याकरता 1 वाटी ओल्या नारळाचे काप, 2 मोठे चमचे डाळे म्हणजेच फुटाणे घातले, आवडीनुसार हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर आणि आवडत असेल तर थोडासा पुदिना याच्यामध्ये घालायचं. चवीनुसार मीठ घातलं, पाणी घालून बारीक वाटून याची अशी चटणी करून घेतली. मसाला डोसा जर का करायचा असेल तर सोबत डोशासाठीची जी बटाट्याची पिवळी भाजी असते ती करू शकता. छान पोटभरीचा असा बेत होऊन जातो. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.